बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे नॉमिनेशनचा टास्क. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झाला असून त्या प्रोमोनुसार उद्या बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशनचा टास्क पार पडणार आहे. तर नेमका काय आहे टास्क आणि कोणी कोणाला केलंय नॉमिनेट हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये तुम्ही पाहू शकता की अंकिता वालावलकर या संदेशपत्रक वाचत आहेत, ज्यानुसार सदस्यांना कोणत्याही दोन सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे आणि योग्य ते कारण द्यायचं आहे की त्यांना घरातील दोन सदस्य घरात राहण्यास अपात्र का वाटतात आणि त्यानंतर त्यांचा फोटो फाडून कचरा पेटीमध्ये टाकायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा नॉमिनेशन टास्क रंगणार असून जेव्हा निक्की टास्कसाठी आली तेव्हा ती असं म्हणाली की जर दोस्त दोस्त का नहीं हो सकता तो वो इस घर में नहीं रह सकता. तर मित्रांनो, यावरून असा अंदाज लावण्यात येतोय की निक्कीने तिच्या ए टीम मधल्याच कोणत्या तरी दोन मित्रांना नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर वर्षाताई नॉमिनेशनसाठी पुढे आल्या आणि त्यांनी निर्णय क्षमता कमी असणाऱ्या दोन जणांना नॉमिनेट केले. तर आता कोण आहेत नेमके हे सदस्य जे नॉमिनेट झालेत हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नॉमिनेशन टास्कवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.